आम्हाला काहीतरी दिसलंय पुढे. आता अजून थोडं सौंदर्य दाखवतो मी. हे बघा, बिअरचे कॅन्स, आणि त्याला मी हातावर फक्त असं मळतोय. हा लाल रंग सुटायला बघा सुरुवात झाली. आज कोकणात आलो आहे मी इथली नवीन जागा एक्सप्लोअर करायला. माझ्यासोबत पुष्कर, गेल्या वेळचा जो आपला ट्रेक पार्टनर होता तो, आणि अमेय आहे. मी नंतर भेट करून देईन, व्हिडिओ करतोय अमेय. पुष्कर, अमेय. अमेयला मी बऱ्याच महिन्यांनी भेटतोय. लग्नानंतर तर ट्रेकिंग जरा कमी झालं आहे आणि बऱ्याच महिन्यानंतर तो असा आम्ही एक्सप्लोअर करायला आलो आहे.
नवीन ठिकाणी जाताना आधी तर आपण एक अभ्यास केला पाहिजे, मॅप किंवा आधी कोणी जाऊन आलं आहे का तर त्यांचे काही ब्लॉग्स वगैरे, आणि स्थानिक गावकऱ्यांना नक्कीच विचारलं पाहिजे की वाट कुठून आहे वगैरे, तर ते जास्त चांगलं सांगतात.
आजकाल जे व्हायरल ट्रेंडमुळे ती लोकेशन किंवा ट्रेकिंग पॉईंट व्हायरल होतात, लोकांना घाण सवय असते तिकडे जाऊन स्पीकरवर गाणी लावा आणि मोठमोठ्याने आरडाओरडा करायचा. त्यामुळे अशा पक्ष्यांना त्रास होतो आणि ते पक्षी आपल्याला घाबरून किंवा आवाजाला घाबरून लांब पळून जातात. आता इथे अनेक प्रकारचे पक्षी आहेत, पण आम्हाला डोळ्यांना दिसत नाही आहेत. खेकडा जाऊ दे त्याला. घनदाट जंगलांमध्ये बऱ्याचदा एक प्रॉब्लेम होतो, म्हणजे वाट चुकण्याची जी भीती असते त्याबद्दल मी सांगतो आहे. आणि जास्त करून जे सगळ्यांसोबत होतं आहे, पण जास्त करून नवीन जे ट्रेकर्स असतात, जे खूप कमी एक्सपिरियन्सवाले, त्यांच्यासोबत हे प्रकार घडतात. आता आम्ही त्या पायवाट्याने आलो, जसं तुम्हाला पुष्कर दिसतोय तिथून उतरून आला आणि आम्ही इथे चढून ही पायवाट जाते वरती. पण रिटर्न येताना समजा आपण लक्ष दिलं नाही तर इथे आपल्याला कळणारच नाही की आपण कुठून आलेलो नक्की, कारण रिटर्नची पायवाट दिसतच नाही आहे आणि बोलण्या बोलण्याच्या नादात आपण वाट भरकटू शकतो. आणि फुल ट्रॅक पॅन्ट घालायला पाहिजे होती तू, मच्छर चावतात ना आता. आपण जेव्हा चालतो किंवा आता समजा मी काठी आपटत चाललोय, तर स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्याला काही कोणाला इतर प्राण्यांना त्रास नाही द्यायचा आहे, पण त्यांना एक चाहूल लागते की कोणतरी येत आहे. जरी आपण काठी नाही आपटली तरी त्यांना ते आपला इथे असण्याचा भास होतोच किंवा त्यांना कळून जातं की कोणीतरी आलं आहे. पण गावातली जी लोकं असतात, जी रानात जातात लाकूड तोडायला किंवा काही गुरं चरवायला वगैरे, तुम्ही नोटीस केलं असेल की ती काठी वाजवतच जातात आणि त्या प्राण्यांना एक पर्टिक्युलर त्यांचा आवाज कळलेला असतो की नाही आता कोणतरी येत आहे. मग ह्याच्यात चान्सेस कमी असतात की प्राणी आपल्यासमोर यावे किंवा एक वेळ बिबट्या तुम्हाला बघून लांब पळून जाईल, पण रानडुक्कर जे असतात आणि ते फॅमिलीसोबत असल्यावर मोस्टली अटॅक करतात. आपल्याला लोणावळा भीमाशंकर ट्रेक करताना आम्हाला म्हणजे रानडुकरांनी असं लिटरली क्रॉस केलेलं आहे 10-15 फुटांवर, तर ते आम्ही थोडक्यात बचावलेलं. त्यामुळे तुम्ही पण काठी नक्की वापरा, त्याच्यात काय लाज बाळगायची गरज नाही. आमचं एव्हरी संडे ट्रेक होत असतात म्हणून एक गुडघ्यांच्या लॉंग लास्टिंगसाठी एक काठी, म्हणजे आपण वर चढतो तेव्हा काठीवर भार असतो आणि एक सेफ्टी म्हणून पण आपल्याला राहतं. चालताना कुठे काही गवतातून पायवाट असेल तर बाजूला करून चालू शकतो. हे जे पान दिसतं तुम्हाला मागे, हे जे झाड दिसतंय सागाचं पान आहे. सागा आपण जे वुडन फर्निचर बनवतो तर याच्यापासून टिकाऊ फर्निचर बनतं, सगळ्यांना माहीतच असेल, कॉमन गोष्ट. आता याचा तुम्ही रंग बघाल, या साधं पान आहे सागाचं आणि त्याला मी हातावर फक्त असं मळतोय, हा लाल रंग सुटायला बघा सुरुवात झाली. आणि याने आपण असा अंदाज लावू शकतो की जुन्या काळात म्हणजे अगदी अश्मयुगात वगैरे आपण जी भित्तिचित्र बघतो गुहेमध्ये आपल्याला काही दाखवलेलं असतं प्रसंग चित्र काढून प्राण्यांचे, ते कदाचित याच्यापासून किंवा अशा प्रकारे वनस्पतीचा वापर करून ते रंग केले असतील. कदाचित हा रंग जाईल पण एखाद दोन दिवसात, पण अजून बऱ्याच वनस्पती असतील की ज्याच्यातून आपल्याला रंग मिळत असेल. तर तुम्हाला याच्याबद्दल काही अजून माहीत असेल किंवा अजून कुठल्या कुठल्या वनस्पतीबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त निसर्ग सौंदर्य. आता अजून थोडं सौंदर्य दाखवतो मी. हे बघा, बिअरचे कॅन्स, जवळपास 20 एक कॅन्स असतील. चांगली पार्टी झालेली दिसते इथे. आणि हे असेच लोक असणार ज्यांना ही जागा माहीत आहे किंवा जंगलात जाऊन पिण्याची हौस आहे त्यांना. खरंच लाज वाटली पाहिजे, दुसऱ्या जागा सापडत नाहीत दारू प्यायला. प्या आपापल्या घरी प्या, बारमध्ये जावा, इतर ठिकाणी बसा, इथे घाण करायची काय गरज आहे. आम्हाला काहीतरी दिसलंय पुढे, आता बघू काय व्ह्यू आहे. काय रे आम्ही? ओ वा वा वा, जबरदस्त.
खूप भारी लोकेशन आहे आणि सध्या पाऊस नसल्यामुळे पाणी क्लिअर आहे अगदी. म्हणजे तुम्ही बघू शकता पाऊस जरा पण नाही आहे, कारण पाऊस असला तर सगळं मातीचं पाणी असतं, चॉकलेटी रंगाचं पाणी असतं पाऊस पडला. आता हे लांबून जितकं सुंदर दिसतंय, पण या भोवऱ्यात अडकला तर कदाचित तिथल्या तिथे आपल्याला पडून मार लागू शकतो. आपल्याला या पायवाट्याने आता जायचं आहे, तर पुढे एक्सप्लोअर करूयात. आणि सह्याद्रीत भटकत असताना अशी अनेक ठिकाणं दिसतात, उगाच फेमस ठिकाणी जाऊन तिथे गर्दी करण्याची काही गरज नाही आहे. आता शूज भिजवण्या वाचून काही पर्याय नाही आहे, तिथं भिजवावीच लागणार आपल्याला. पुढे अजून थोडा ट्रेक बाकी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की पाण्यात माझा पाय घसरत नाही आहे. याचं एक कारण म्हणजे मी पायात सॉक्स घातलेत. ट्रेक संपला नाही, ट्रेक संपला नाही आहे, आम्ही धबधब्यात जाऊन आलो आहे. आणि मगाशी जो कचरा दाखवला मी, पर्यटकांनी कचरा करून ठेवला आहे, दारूचे बिअरचे कॅन्स, ते आता आम्ही रिटर्न जाताना काहीतरी एक आमच्याकडून चांगलं काम होईल, आम्ही ते उचलून नेतो आता परत गावात कचरापेटीत टाकू. आम्ही आता एक एक पिशवीमध्ये जमा करू. पुष्कर हात सांभाळा आणि नंतर हात तिथे हात धुवून टाकूया. हात सांभाळा.
हे ज्यांनी पण प्यायलं आहे त्यांना काही जास्त वजन नव्हतं रिटर्न घेऊन जायला. हा एवढा कचरा आता जमा झाला आहे. सगळे पत्र्याचे कॅन आहेत बिअरचे, खूप घाण वास मारतात. आपण आता गावात याची विल्हेवाट लावू, गावात योग्यरित्या.